नमस्कार मित्रांनो, एमटी टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जे नवीन अर्ज करण्याची प्रक्रिया होती ती आता त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. सर्वसामान्य व्यक्तीला आता हा अर्ज करता येणार नाही. फक्त अर्ज करण्यासाठी एकमेव एकच पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे शासनाकडून. त्याबद्दलचा शासनानं GR प्रसिद्ध केला. या GRच्या माध्यमातून नेमकं शासनानं कशा पद्धतीने ही योजना आता इथून पुढे राबवलं जाणार किंवा कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करता येणार याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. आज दिनांक 6 रोजी शासनाकडून एक GR प्रसिद्ध करण्यात आला आणि त्या GR मध्ये नवीन अर्ज सर्व सामान्य किंवा जे बाकीचे 11 घटक नेमले होते अर्ज करण्यासाठी या कोणालाही आता अर्ज करता येणार नाही. हा अर्ज करण्यासाठी फक्त एक आणि एकच पर्याय आहे, तो कोणता याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. तर चला GRच्या माध्यमातून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीने आता आपल्याला नवीन अर्ज करता येणार आहे. हा GR आपण पाहताय. हा GR 6 September 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला. या GRच्या माध्यमातून आता अर्ज करण्यासाठी कोणती पद्धत शिल्लक आहे त्या एकाच पद्धतीने अर्ज करता येतो याबद्दलच यामध्ये मेन्शन केलंय. हे करण्यामागची पद्धत जे काय मागच्या आपण 4-8 दिवसामध्ये जे काय बातम्या पाहतो किंवा जे न्यूजच्या माध्यमातून पाहतो, जे शासनाच्या निदर्शनात आलं की यामध्ये बऱ्याच लोकांनी घोटाळे करण्याचा प्रकार केलाय, काहीतरी गैरप्रकार करून 2-2 3-3 अर्ज भरणं किंवा बऱ्याचशा ठिकाणी वय बसत नसताना वयामध्ये करेक्शन अशा विविध घटना याच्या समोर आपल्या समोर आल्या होत्या. त्यामुळे शासनाकडून याबद्दल खबरदारी म्हणून हा नवीन प्रकार किंवा नवीन अर्जाची प्रणाली सुरू करण्यात आली. आता यामध्ये शासनानं काय म्हटलं, आता या GRची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सगळी गोष्ट मी या ठिकाणी तुम्हाला सांगत नाही, पूर्ण पूर्ण GR या ठिकाणी वाचून दाखवत नाही, फक्त ज्या काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आपण वाचून घेऊ. आता या ठिकाणी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यासंदर्भी 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयावर मान्यता देण्यात आली होती. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटन म्हणजे जे काय मदत कक्ष प्रमुख तसेच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता मागच्या जे काय अर्ज होते हे अर्ज ह्या 11 व्यक्तींना परवानगी देण्यात आली होती स्वीकारण्याकरिता, परंतु आता या शासन निर्णयाद्वारे अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. हे लक्षात आलं? यामध्ये फक्त अंगणवाडी सेविकांनाच अर्ज सबमिट करता येणार. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. एवढाच मेन मुद्दा या ठिकाणी. आता यावर आपण थोडी बाकीची चर्चा करूयात.
आता या GRच्या माध्यमातून जे काय नवीन अर्ज करायची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया फक्त अंगणवाडी सेविका यांनाच या ठिकाणी परवानगी देण्यात आली. बाकी जे स्वतः अर्ज करत होते किंवा सेतू सुविधा केंद्र असेल, CSC केंद्र असेल, ग्रामसेवक असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल, आशा सेविका असेल, या सर्वांना या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जी परवानगी दिली होती ती या ठिकाणी या GRच्या माध्यमातून रद्द करण्यात आली. आता जे काय लाभार्थी अर्जदार असतील त्या अर्जदारांना फक्त एक आणि एकच पर्याय शिल्लक या ठिकाणी ठेवलेला शासनाकडून, तो म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे अर्ज जमा करणे आणि त्यांच्याकडून अर्ज ऑनलाईन करून घेणे. आता यामध्ये हे करण्यामागचं कारण काय होतं हे आपल्याला माहिती आहे. मागच्या काही दिवसापासून तुम्ही न्यूज बघताय, एका व्यक्तीनं 30 अर्ज भरले, एका व्यक्तीनं 32 अर्ज भरले, जन्मतारखेमध्ये एडिट करून अर्ज भरले, डॉक्युमेंटचे पुरावे डुप्लिकेट जोडून अर्ज भरले. हे जे प्रकार उघड पडत होते ह्या प्रकारासाठी शासनानं हा जो काय निर्णय घेतलाय तो योग्यच घेतलेला आहे. आता अर्जही कमी प्रमाणात राहिलेत, बहुतांश महिलांनी ते सर्व अर्ज भरलेले आहेत, परंतु ज्या महिलांचे आणखी अर्ज करणे पेंडिंग आहे किंवा ज्यांचे अजून अर्ज केलेले नाहीत अशा महिलांनी आपले अर्ज आपल्या संबंधित ज्या संबंधित ज्या एरियाच्या आपण अंगणवाडी कक्षेत येता त्या अंगणवाडी सेविकेकडे आपला अर्ज जमा करावा लागणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही स्वतः अर्ज करू शकत नाही ना आपले सरकार सेवा केंद्र किंवा बाकीच्या इतर कोणत्याही मार्गाने तुम्ही आता या ठिकाणी अर्ज करू शकत नाही, हे लक्षात असू द्या. ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांना फक्त एकमेव आणि एकमेव पर्याय ते म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे अर्ज जमा करणे. जर व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचं नवीन अपडेट असेल किंवा तुम्हाला येणाऱ्या समस्येचा अपडेट असेल आमच्याकडून आपल्याला नक्की देण्याचा प्रयत्न होईल. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.